खेमनाथ गोविंदा पथक नावाजलेलं असं गोविंदा पथक आपल्याला या ठिकाणी देखील आठ मानवी मनोरे रचून दाखवणार आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्यायची आहे. चला, कोणी आवाज करायचा नाही. खेमनाथ महाराज की. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, हर हर. चला, मानवी म्हणून रचायला सुरुवात झालेली आहे. पहिला थर लागलेला आहे, दुसऱ्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. तिसरा थर लावण्याच्या प्रयत्नात थोडासा वेळ घेतला तरी चालेल, थोडासा वेळ घेतला तरी चालेल. अतिशय सुंदररित्या मानवी म्हणून रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. शिड्यांचा वापर करून मानवी म्हणून रचताना खेमनाथ गोविंदा पथक एक दोन तीन चार, चौथ्या थराची मुलं वर गेलेली आहेत. पाचव्या थराची मुलं वर जाण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे रचताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक दोन तीन चार पाच, पाचव्या थराची मुलं वर जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदर. सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. अतिशय सुंदररित्या सातव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या एक दोन तीन चार पाच सहा, सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. आठव्या थराचा मुलगा वर जाण्याच्या प्रयत्नात एक दोन तीन चार पाच सहा, सातव्या थराचा मुलगा उभा राहिलेला आहे. आठव्या थराचा मुलगा उभा राहण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या मानवी म्हणून असताना कडक अशी सलामी दिलेली आहे. सुंदर सुंदर, त्याला सांभाळायचंय, सावकाश खाली घ्यायचंय. कडक असे आठ थर या ठिकाणी लागलेले आहेत. आत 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 लोकांचे आत लोटायचे. चला सुंदर.